आणि आजची महत्वाची बातमी, विरोधी पक्षांच्या हातात आयतंय कोलीत मिळालंय. एका विषयावरून मोदी सरकार सारखं बॅकफूटवर जात आहे आणि तो मुद्दा म्हणजे राफेल. आता सुप्रीम कोर्टामध्येच एक मोठा गौप्यस्फोट करण्यात आलाय. केंद्र सरकारनंच राफेलची कागदपत्र चोरीला गेल्याची माहिती दिली आहे. संरक्षण मंत्रालयापेक्षा आणखी अशी कोणती सुरक्षित जागा असेल, पण इथूनच कागदपत्र गायब झाल्याचं सरकारचं म्हणणं आहे. पाहूयात यासाठी TV9चा स्पेशल रिपोर्ट.
राफेलची कागदपत्र संरक्षण मंत्रालयातून चोरीला? सुप्रीम कोर्टात केंद्र सरकारची माहिती. सीबीआय चौकशी झाल्यास देशाचं नुकसान कसं?
प्रधानमंत्री ने 30,000 करोड़ रुपया अनिल अंबानी के जेब में डाला है।
देश का चौकीदार चोर है।
गेल्या 1.5 वर्षापासून ज्या मुद्द्यावरून काँग्रेसचे अध्यक्ष मोदी सरकारला घेरत आहेत त्यावरून सुप्रीम कोर्टात सरकारनं धक्कादायक माहिती दिली आहे. राफेल कराराशी संबंधित कागदपत्र संरक्षण मंत्रालयातून चोरीला गेल्याचं महाधिवक्ते के के वेणुगोपाळ यांनी म्हटलंय. राफेल प्रकरणात संरक्षण मंत्रालयातून चोरी केलेल्या कागदपत्रांच्या आधारे बातम्या छापण्यात आल्या आहेत. या कागदपत्रांच्या आधारे बातमी छापणारे 2 इंग्रजी वृत्तपत्रांविरोधात ऑफिशियल सिक्रेट ऍक्ट अंतर्गत कारवाई केली जाईल.
जी कागदपत्र चोरीला गेली आहे त्या प्रकरणी सरकारनं काय कारवाई केली?
सुप्रीम कोर्टानं राफेल प्रकरणाची सुनावणी करू नये याचा राजकीय फायदा घेतला जाऊ शकतो. याचिकेवर सुनावणी झाल्यास बदनामी होऊन देशाचं नुकसान होईल.
राफेल प्रकरणातली कागदपत्र चोरीला जातात, मग सुरक्षा कुठं आहे?
राफेल सौदे की इंडियन नेगोशिएशन टीम INT की रिपोर्ट अब जग जाहिर है. अब साफ है कि प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी ने देश व संसद को सफेद झूठ बोलकर जानबूझकर गुमराह किया. साजिश का भंडाफोड़ हुआ और चौकीदार की चोरी रंगे हाथों पकड़ी गई.
केंद्र सरकारच्या नव्या माहितीनंतर आता सवालही अनेक निर्माण झालेत. कागदपत्र चोरी केल्याचं याआधी सुप्रीम कोर्टापासून लपवलं गेलंय का? कोर्टात अर्धवट माहिती दिल्याच्या विरोधकांच्या आरोपात तथ्य आहे का? कडक सुरक्षा असलेल्या संरक्षण मंत्रालयातून चोरी कशी होऊ शकते?
ज्या विषयासंदर्भामध्ये लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहे, कोट्यावधी रुपयाचा त्याच्या उलाढाल होऊन भ्रष्टाचार मोठ्या झाल्या संदर्भामध्ये सभागृहात सुद्धा काँग्रेस पक्षाने भूमिका तो हा विषय ओतून धरलेला आहे. आणि अशा प्रकारची फाईल गहाळ होते आणि ती केंद्र शासनामधून मला वाटतं डिफेन्स डिपार्टमेंटमधून. पण याच्यापेक्षा गंभीर आणि ही पुष्टी जोडण्यासारखीच आहे की हे सगळं प्रकरण किती गंभीर आहे. हे जर सत्य ॲडव्होकेट जनरल जे म्हणाले असतील तर हा विषय गंभीर आहे.
नाही, या बातमीचं स्पष्टीकरण केंद्र सरकारने दिलं पाहिजे, कारण ही अतिशय म्हणजे अशा प्रकारे पेपर्स हरवणं आणि असं उत्तर जर का कुठून तरी येत असेल तर हे अगदी अशोभनीय आहे आणि याच्यावर केंद्र सरकारने उत्तर दिलं पाहिजे.
चोरीला गेल्याचं आज सुप्रीम कोर्टामध्ये सांगण्यात आलं. अशा स्वरूपाची कागदपत्र अनेक वेळेला चोरी होतात आणि अशी चोरी झालेली प्रकरणं मग ती माध्यमं त्याचा वापर करतात. परंतु याचा अर्थ असा होत नाही की या चोरी केलेल्या प्रकरणावरून किंवा चोरी झालेल्या कागदपत्र ही या म्हणजे सरकारला दोषी म्हणजे ठरवणारी असतील असा त्याचा अर्थ होत नाही.
पुढची सुनावणी आता 14 तारखेला आहे, पण याआधीच शंकेचा धूर दूरवर पसरलाय. त्यातच राफेलच्या कराराची फाईलच चोरीला गेल्याचं समोर आल्यानं केंद्र सरकारच्या अडचणी आणखीन वाढणार हे तर स्पष्ट आहे. विनोद राठोड, TV9 Marathi, नवी दिल्ली.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.